महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
गृह उद्योगासाठी कच्चा माल पुरवण्याच्या आमिषाने 2,70,000ची फसवणूक केल्याप्रकरणी बारामतीतील एका दाम्पत्याविरोधात स्वारगेट पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. सुनील शिराळकर आणि सविता शिराळकर असे आरोपी पती-पत्नीचे नाव आहे. याबाबत रागिणी धोंगडे यांनी स्वारगेट पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. शिराळकर दाम्पत्याने महिला उद्योग वर्धिनी या संस्थेच्या वतीने टिळक रस्त्यावरील मराठा चेंबर ऑफ कॉमर्सच्या सभागृहात बैठक घेतली होती. गृहिणींनी उद्योगासाठी मदत तसेच कच्चा मालाचा पुरवठा करण्यात येईल असे त्यांनी सांगितले. राखी, जपमाळ तयार करण्यासाठी कच्चा माल पुरवण्याचे आमिष दाखवून शिराळकर दाम्पत्याने धोंगडे यांच्याकडून 2,70,000 रुपये घेतले. पैसे घेतल्यानंतर शिराळकर दाम्पत्याने त्यांना गृहउद्योग सुरू करण्यासाठी कच्चा माल पुरवला नाही, असे धोंगडे यांनी फिर्यादीत म्हटले आहे. पोलीस उपनिरीक्षक शिरसाट पुढील तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.